नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापुरात शिकत असताना भार्गवराव कुलकर्णी नावाचे एक वर्ग शिक्षक कर्मवीर भाऊराव पाटील यांना शिकवायला होते. परीक्षेमध्ये दोनशे पैकी फक्त सात गुण कर्मवीर अण्णांना पडले आणि तरीही आपल्याला पुढच्या वर्गात ढकलण्यात यावं अशी मागणी त्यांनी कुलकर्णी नावाच्या मास्तरांकडे केली. अर्थातच मास्तरांनी या गोष्टीला नकार दिला. कर्मवीर अण्णांनी आपला मोर्चा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांकडे वळवला. महाराजांनी कुलकर्णी मास्तरांशी बोलावं आणि वरच्या वर्गात मला घालावं असं आर्जव त्यांनी महाराजांपुढे ठेवलं. महाराजांनी कर्मवीर अण्णांवर असणाऱ्या प्रेमापोटी कुलकर्णी मास्तरांकडे शब्द टाकला आणि भाऊरावाला वरच्या वर्गात घाला असा आदेश दिला. पण कुलकर्णी मास्तर मात्र आपल्या निर्णयावर ठाम राहिले. तुम्ही मला पाहिजे तर नोकरीवरून काढून टाका किंवा मी स्वतः नोकरी सोडतो, पण भाऊरावाला मी वरच्या वर्गात ढकलणार नाही. पाहिजे तर मी त्याच्या वर्गातले बाक वरच्या वर्गात नेऊन ठेवतो, पण दोनशे पैकी सात गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला मी वरच्या वर्गात ढकलणार नाही, असं प्रांजळपणे कुलकर्णी मास्तरांनी महाराजांना सांगितलं. खरं तर करारी आणि काटेकोर असणाऱ्या कुलकर्णी मास्तरांचा हा स्वभाव आणि ठाम बाणा पाहून महाराज मनातून खुश झाले आणि कर्मवीर अण्णांना सुद्धा आयुष्यभर या शिक्षकांचा विसर पडला नाही. शिक्षक असावा तर असा, अशा शब्दात या प्रसंगाचं वर्णन त्यांनी चरित्रकारांकडे केलेलं आहे. इंग्रजी सहावीत असतानाच शाळेला कर्मवीर अण्णांना रामराम ठोकावा लागला. कर्मवीर अण्णांच्या आयुष्यामध्ये आणखी काही प्रसंग असे आले की त्यांचं नाव दावर स्कूल ऑफ कॉमर्समध्ये दाखल केलं गेलं. तो प्रसंग कोणता हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण उद्याच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.